नमस्कार, खेळातून शिकूयाच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत. भाषा म्हणजे वेगवेगळ्या ध्वनींचा म्हणजेच वेगवेगळ्या आवाजांचा समुच्चय. दोन ध्वनींमधील म्हणजेच आवाजांमधील साम्य तसेच फरक ओळखता येणे हे भाषा विकासासाठी आवश्यक असे एक कौशल्य आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांबरोबर एक छानसा खेळ खेळू, जो त्यांना शब्दांच्या सुरुवातीच्या आवाजांना ओळखण्यात आणि त्यांच्यात फरक करण्यात मदत करेल. आजच्या उपक्रमासाठी वर्तमानपत्रे, जुनी मासिके किंवा जुन्या पुस्तकांमधून कापलेली चित्रे वापरू शकता. फक्त हे लक्षात असू द्या की ही चित्रे क या अक्षराशी संबंधित असावीत. तसेच क या अक्षराचे कटआउट किंवा फ्लॅश कार्डही आवश्यक आहे.
आज आपण एक छानसा खेळ खेळणार आहोत. मुलांनो, तुम्ही तयार आहात? मी तुमच्या समोर या तीन वस्तू ठेवल्या आहेत. तुम्हाला त्यांची नावं सांगायची आहे आणि हे पण सांगायचे आहे कोणती वस्तू ही क आवाजापासून सुरू होत नाही. तर तुम्ही तयार आहात?
हो.
तर सांगा बरं.
कप.
कप, नळ, कमळ. अगदी बरोबर. आता मला सांगा, या तीन मध्ये कोणती वस्तू ही क आवाजापासून सुरू होत नाही? नळ. बरोबर. नळ हे क आवाजापासून सुरू होत नाही. कप आणि कमळ ही क आवाजाचे सुरू होते. कपाट, नदी, कप. अगदी बरोबर. आता मला सांगा, यामध्ये कोणती वस्तू ही क आवाजापासून सुरू होत नाही? नदी. आता मला यामध्ये क आवाजापासून सुरू होणाऱ्या वस्तूंची नावे सांगा बरं.
कपाट,
कपाट, कप, कमळ, कलिंगड, कणीस. ह्या सर्व वस्तूंचा सुरुवातीचा आवाज आहे क. मला तुम्ही आणखी क आवाजापासून सुरू होणाऱ्या वस्तूंची नावे सांगाल का, जे इथे नाही आहेत?
हो. क पासून कलांगडी, क पासून कबूतर, क पासून कढीपत्ता, क पासून कपडे, क पासून करंजी.
खेळातील रुची वाढवण्यासाठी तुम्ही मुलांना वेगवेगळ्या आवाजाने सुरू होणारी 6 ते 7 चित्रे देऊ शकता आणि त्यातून क आवाजाने सुरू होणारी चित्रे त्यांना वेगळी काढायला पण सांगू शकता. उपक्रम करतानाचे फोटो किंवा व्हिडिओ आम्हाला व्हॉट्सअपवर नक्की पाठवा. पुन्हा भेटू एका नवीन खेळासह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.